परभणीत पोलीस कस्टडीत मृत्यू झालेले भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी यांना चाळीसगावात भावपूर्ण आदरांजली. चाळीसगावात छत्रपती शिवाजी महाराज चौकात परभणी येथे पोलीस कस्टडीत मृत्यू झालेल्या भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी व भीमसैनिक विजय वाकोडे यांच्या प्रतिमेला पुष्पहार घालून कॅन्डल लावून समाज बांधवांच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यात आली.
येथे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्या शेजारील संविधानाच्या प्रतिकृतीची तोड झाल्याच्या कारणास्तव त्या ठिकाणी काही समाजकंटकांनी दंगल घडवून आणली आणि या दंगलीच्या पार्श्वभूमीवर अनेक लोकांना त्या ठिकाणी तोशी सोसावी लागली आणि याचाच भाग म्हणून त्या ठिकाणी शहीद भीमसैनिक स्वर्गीय सोमनाथ सूर्यवंशी याचा पोलीस कोठडीत मृत्यू झाला. या बाबीने सर्व समाज बांधवांना हळहळ पोचली. त्याचप्रमाणे दुसरे या आमच्या अंत्ययात्रेतून परत येणारे आपले शहीद भीमसैनिक पॅन्थर विजयजी वाकोडे यांचं देखील या याच्या कारणाने निधन झालं. अशा या दोघी शहीद बांधवांना आपल्या सर्व समाज बांधवांच्या वतीनं, संविधान प्रेमी बांधवांच्या वतीनं, आंबेडकर प्रेमी बांधवांच्या वतीनं या ठिकाणी चाळीसगाव शहर व तालुका परिसरातील सर्व समाज बांधव जनतेच्या वतीनं अभिवादन श्रद्धांजली वाहण्याचा कार्यक्रम या
पंच्याहत्तर वर्ष झाली, पंच्याहत्तर वर्षात आम्ही केवळ मेणबत्त्या अगरबत्त्या लावल्या म्हणून हा प्रसंग आपल्यावर आला. आज संविधान धोक्यात असताना संविधानाच्या सन्मानार्थ फक्त विशिष्ट वर्गाचे लोक उतरतात. ज्या सोमनाथ वाकोडेची, सोमनाथ सूर्यवंशी आणि विजयदादा वाकोडेंची ज्या कारणाने हत्या झाली, यांना निळं पाहिलं की राग येतो, गाडीवर नि चक्र पाहिलं की राग येतो, निळा कलर पाहिला की राग येतो. म्हणजे निळा कलर हा विशिष्ट जाती धर्माचा आहे आणि काही जातीवाद्यांनी आपल्या बहुजनाच्या मधामध्ये या निळ्या कलरबद्दल इतकी अस्वस्थता पसरलेली आहे की हा निळा कलर म्हणजे एका विशिष्ट जातीचा आहे. म्हणून आपण श्रद्धांजली देताना सुद्धा आपल्या आध्या जातीचा का आपण ते पाहत आहोत. कारण आज जर केवळ आज सोमनाथ सूर्यवंशी पाहिले तर मला वाटतं व्हॉट्सअप फेसबुकला एक पोस्ट होती की सोमनाथ सूर्यवंशी हे वडार समाजाचे लोक होते. पण दुःखाची गोष्ट की केवळ एकच समाज पुढे येतो. संविधान धोक्यात म्हटलं की जय भीमवाले पुढं, संविधानाची बदनामी झाली की जय भीमवाल्या पुढं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची पुतळ्याची विटंबना झाली की जय भीमवाल्या पुढं. जय भीमवाल्यांनी अजून आजच्या दिवशी केवळ हा आदरांजली न वाहता मेणबत्ती पेटवून आपल्या मनामध्ये एक शपथ घ्यायची की येणाऱ्या काळामध्ये कमीत कमी अशा आपल्या निरपराध तरुणांची हत्या होणार नाही, याच्यासाठी आपण सर्व समाज एकजुटीने आदरांजलीसाठी वाहण्यासाठी आलात. याच्यात आपण सर्व समस्त आंबेडकर.
जय जय महाराष्ट्र, जय भीम, जय संविधान. जो प्रकार परभणीमध्ये झालेला आहे तो काळख पोचण्यासारखा आहे आणि आमचा एक दलित तरुण जो तिसऱ्या वर्षाच्या लॉला होता, एम सी आर मध्ये असताना त्या जवानांवर जो अन्याय अत्याचार झालेला आहे, एल सी बीचा पी एस I Gorgan आणि सचिन मरे या मान्यवर अधिकाऱ्यांनी त्याच्यावर अन्याय अत्याचार केलेला आहे. ही सत्यता पातळी करून आमच्या दलित जवानाला न्याय मिळावा, नाही तर हा संपूर्ण समाज रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. आमचा भीमसैनिक हा शहीद झालेला आहे. जो संविधान वाचवायला गेला त्याला जीव द्यावा लागला आणि ज्याने संविधानाची विटंबना केली तो पोलीस प्रशासनाच्या सुरक्षेत आहे. हेच आमचं दुर्दैव आहे की खरोखर बाबासाहेबांनी एकशे बारा जातींसाठी संविधान लिहिलं होतं, फक्त ही एक जात रस्त्यावर उतरते आणि न्याय हक्क मागते. खूप लाजीरवाणी गोष्ट आहे. शासन प्रशासन दरबार मी विनंती करतो की त्या हरामखोरांना न्याय भेट आम्हाला न्याय भेटला पाहिजे, त्या हरामखोरांना शिक्षा झाली पाहिजे, एवढीच माझी विनंती आहे.
संविधानाने लोकशाही मूल्याचे रक्षण करण्यासाठी सूर्यवंशी यांच्या योगदानाचे स्मरण करण्यात आले. एकतेचा संदेश देत या घटनाविरोधात आवाज बुलंद करण्याचा निर्धार करण्यात आला. सूर्यवंशी यांच्या मृत्यूला जबाबदार असलेल्या अधिकाऱ्यांवर कडक कारवाई करण्याची मागणी केली आहे. यावेळी चाळीसगाव शहरातील मोठ्या संख्येने भीमसैनिक उपस्थित होते.